शिरपूर तालुका पोलिसांनी गोपनीय माहितीवरून दिनांक 17 ऑक्टोबर रोजी तालुक्यातील बोराडीजवळ वन विभागात जमिनीत गांजाची दोन शेतं उद्ध्वस्त करीत 5,90,000च्या मुद्देमालासह दोन जणांना अटक केली आहे. तालुक्यातील बोराडीजवळ दुर्गम भागातील एकलव्यपाडा शिवारात वन विभागाच्या जमिनीवर डोंगरसिंग खजान पावरा यांनी अवैधरित्या गांजा वनस्पतीची लागवड केली असल्याची गोपनीय माहिती सहाय्यक पोलीस निरीक्षक अभिषेक पाटील यांना दिनांक 17 ऑक्टोबर रोजी सकाळी मिळाली होती. सदर गोपनीय माहितीवरून तात्काळ पथक तयार करून स्वतः अभिषेक पाटील यांनी पथकासह बोराडीजवळ एकलव्यपाडा येथील डोंगरसिंग पावरा यांच्या शेतात छापा टाकला असता तूर व कापूसच्या पिकाच्या आडोशाला 5 ते 8 फूट उंच वाढलेली 2,90,000 रुपये किमतीची 290 किलो वजनाची गांजाची हिरवी झाडे लागवड केलेली दिसून आली. शेताची व परिसराची बारकाईने पाहणी करत असताना बाजूलाच गब्बरसिंग फिरंग्या पावरा यांच्या शेतातही गांजा झाडाची लागवड दिसून आल्याने त्या शेतातूनही 3 लाख रुपये किमतीची 300 किलो वजनाची गांजाची झाडे जप्त केली आहेत. सदर छापा कारवाईत दोन्ही शेतातील 5,90,000 रुपये किमतीचे 590 किलो वजनाची गांजाची झाडे जप्त केली असून गब्बर फिरंग्या पावरा व डोंगरसिंग खजान पावरा दोघं राहणार एकलव्यपाडा बोराडी यांना अटक केली आहे. या प्रकरणी दिनांक 18 ऑक्टोबर रोजी शिरपूर तालुका पोलीस ठाण्यात police head constable Hemant Phulpagare यांच्या तक्रारीवरून NDPS कायदा कलम करण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक दीपक वारे हे करीत आहे. सदरची कार्यवाही ही पोलीस अधीक्षक चिन्मय पंडित, अप्पर पोलीस अधीक्षक प्रशांत बच्छाव, उपविभागीय पोलीस अधिकारी अनिल माने यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक अभिषेक पाटील खैरनार, दीपक वारे, police head constable Laxman Gawali, police Naik Sanjeev Jadhav, police Naik Sanjay Dhangar, police Naik Premsingh Girase, police Naik Pawan Gawali, police constable Bhushan Chaudhari, police constable Yogesh Dabhade, police constable Yogesh More, police constable Ramsingh Pawara, police constable Arif Pathan, police constable Ramdas Barela, चालक पोलीस गीते, महिला पोलीस अश्विनी चौधरी, शीतल खैरनार यांनी केले आहे.
शिरपूर तालुका पोलीस स्टेशन हद्दीमध्ये बोराडी नजीक एकलव्यपाडा या ठिकाणी काही शेतकऱ्यांकडून वन विभागाच्या जमिनीवर गांजा या वनस्पतीची अवैधरित्या लागवड केल्याबाबत एक गोपनीय माहिती आम्हाला प्राप्त झाली होती. या गोपनीय माहितीच्या अनुषंगाने शिरपूर तालुका पोलीस स्टेशनचं एक विशेष पथक गठीत करून आम्ही त्या ठिकाणी छापा कारवाई ज्यावेळेला केली त्यावेळेला एकलव्यपाडा या ठिकाणी इसमनामे गब्बरसिंग पावरा आणि डोंगरसिंग पावरा यांच्या शेतामध्ये आम्हाला सुमारे 500पेक्षा जास्त गांजाची हिरवी झाडं ही लागवड केलेली मिळून आली. साधारणतः तूर आणि कपाशी या पिकांच्या आडोशाला सदरची ही लागवड केल्याचं दिसून आलं. या ठिकाणी आम्ही या दोघंही इसमांवरती NDPS कायद्याच्या कलम 20, 22 अन्वये कारवाई केलेली आहे. या संबंधाने शिरपूर तालुका पोलीस स्टेशनचे PSI वारे हे पुढची कारवाई करतायत, पुढील तपास करतायत. ही कारवाई आमचे धुळे जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री चिन्मय पंडित सर तसंच अप्पर पोलीस अधीक्षक प्रशांत बच्चाव सर आणि उपविभागीय पोलीस अधीक्षक श्री अनिल माने सर यांच्या मार्गदर्शनामध्ये शिरपूर तालुका पोलीस स्टेशनचे PSI वारे खैरनार तसंच police head constable Phulpagare, police Naik Sanjay Jadhav, police constable Yogesh Dabhade, Yogesh More या पथकाने केलेली आहे.